Audio Jungle.
शेवंताई एज्युकेशन फाउंडेशनच्या वतीने 2000 ब्लँकेट वाटपाला प्रारंभ. शेवंताई एज्युकेशन फाउंडेशनमार्फत महिला सबलीकरण, महिलांना स्वयंरोजगार व सक्षमीकरण, आरोग्य शिबिरं, चष्मे वाटप, बेरोजगारांना शिक्षण व प्रशिक्षण देण्याचं कार्य करत असते. त्या अनुषंगाने आज बेल्हे येथील Darsha Sunlight Solar Energy Private Limited company व दर्शा फायनान्शियल सर्व्हिसेस शेवंताई एज्युकेशन फाउंडेशनच्या कार्यालयात बेल्हे, मंगरुळ, पारगाव, साकोरी, निमगाव सावा, आळेफाटा, नारायणगाव, जुन्नर, साकूर, राजुरी, राहुरी, बोरी आणि या अशा अनेक गावातून मोठ्या संख्येने महिला एकत्र जमा झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. यावेळी शेवंताई एज्युकेशन फाउंडेशनच्या डायरेक्टर सौ प्रणाली राऊत व डायरेक्टर विनय राऊत, चंद्रशेखर कुटे, राजेंद्र जगताप व RK इंडस्ट्रीजचे मालक योगेश वाघ यांच्या शुभ हस्ते उपस्थित महिलांना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी बेल्हे कार्यालय प्रमुख जमीला शेख, ताहिर शेख, उषाताई डोळस व मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. आज बेल्हे येथून ब्लँकेट वाटपाला सुरुवात झाली असून शेवंताई एज्युकेशनच्या सर्व कार्यालयामार्फत इथून पुढेही ब्लँकेट वाटप होणार असल्याचे डायरेक्टर प्रणाली राऊत यांनी सांगितले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा.
माझे नाव वंदना बाळकृष्ण गावडे, राहणार निमगाव सावा. निमगाव सावा इथून एकूण 27 महिला आहेत आणि शेवंता एज्युकेशन फाउंडेशन या निमित्ताने आम्हाला ब्लँकेट वाटप करण्यात आले आहे. त्या निमित्ताने आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो.
मॅडम, आज या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने महिला उपस्थित आहेत, काय कार्यक्रम आहे?
नमस्कार, मी प्रणाली राऊत. मी Darsha Sunlight Solar Energy Private Limited व दर्शा फायनान्स सर्व्हिसेसचे डायरेक्टर आहे शेवंताई एज्युकेशन फाउंडेशन मार्फत. आणि यामध्ये असं आहे की आपण ज्या निमगाव आणि बेल्हा यामधल्या ज्या गरजू गरीब महिला ज्या आहेत त्यांना आपण सुरुवातीला आपल्या शेवंताई एज्युकेशन फाउंडेशनच्या वतीने ब्लँकेट वाटप केलेले आहे. यानंतर आपण त्यांना मोफतमध्येच ब्लँकेट वाटप केलेत. दुसरं, आपण मोफतमध्ये त्यांचं डोळे तपासणी करून चष्मे वाटप करणार आहे दुसरा प्रोग्राम.
तिसरा महत्त्वाचा प्रोग्राम आहे आमच्याकडे की DY Patil सोबत आम्ही टायअप करून शेवंताई एज्युकेशन फाउंडेशनच्या मार्फत त्यांचं संपूर्ण आरोग्य तपासणी व औषधोपचार हे ठरवलेलं आहे पुढचा प्रोग्राम. आणि यानंतर मग ज्या महिला आमच्यासोबत जोडलेल्या आहेत, 300-350 महिला ज्या आहेत, यांना आपण एक रोजगाराच्या संबंधित सुवर्णसंधी देऊन त्यांना घरी बसून कसा रोजगार करता येईल, हा शेवंताई एज्युकेशन फाउंडेशनच्या वतीने मानस आहे आमचा. आणि यामध्ये एकच उद्देश आहे की जे समाजाकडून आपल्यापर्यंत येतं किंवा जे आमचं काही उत्पन्नाचे स्रोत आहेत त्यातनं जे काही सामाजिक घटकांसाठी आम्हाला लाभ देता येईल किंवा करता येईल, ह्या सगळ्या पद्धतीने किंवा ह्या माध्यमातून आम्ही समाजाचं देणं आहोत हा उद्देश ठेवून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
साधारणतः आता किती महिलांना वाटप केलेलं आहे?
साधारणतः आपण आता सुरुवात बेला जे आपलं शाखा ऑफिस आहे बेल्याला जुन्नर तालुक्यातलं, तेथून आपण सुरुवात केलेली आहे. इथून आपल्याकडे 7 गावांची यादी आहे. यामध्ये जुन्नर तालुक्यामधलं बेला निमगाव आहे, आम्ही जे दत्तक स्वरूपात घेतलेल्या ग्रामपंचायती आहेत. दुसरं खेड तालुक्यामधलं कोये, त्याच्यानंतर कुडे जी ग्रामपंचायत आहे ती आदिवासी आणि ट्रायबल लोकांची आहे. त्याच्यानंतर कातकरवाडी आहे. या 2-3 वाड्या आहेत खेड तालुक्यातल्या. त्यासोबत कोयाळी नावाचं एक गाव आहे आणि केडगाव नावाचं एक गाव आहे. तर अशा पद्धतीने आम्ही 7 ते 8 गावं आम्ही दत्तक घेतलेली आहेत. ह्या गावांमध्ये जेवढं मोफत पद्धतीने गरीब गरजू लोकांना ज्या वस्तू किंवा सुविधा वाटप करता येतील त्या आम्ही नक्कीच देण्याचा प्रयत्न करू.